राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आज आहे ना आपण आता चालू आहे धुनीला लाकडा गोळा कराय, पण धुनीला म्हणजे शेकोटीला लाकडा बारीक बारीक काड्या गोळा करायला चालू आहे. पण आहे ना मित्रांनो इथे ना वालाच्या शेंगा आहेत. आता ह्या वालाच्या शेंगा आहेत ना आम्ही आज तारो बुजून दाखवणार आहेत आपल्याला. तारो वालाच्या शेंगा कशा बुजायच्या ना एकदम रुचकर लागत आहे ती. तर थोड्याशा वालाच्या शेंगा खुडून घेऊ आपण, तारला टोचून वालाच्या शेंगा ना एकदम बाहेर लागत आहेत मित्रांनो. बा आता या शेंगा आपण चांगल्यापैकी खुडून घेऊ, जरा चांगल्या चांगल्या आहेत याच्यात खुडून घेऊ मित्रांनो. आता वालाच्या शेंगा जरा ह्या बा आणि तारला टोचून आहे ना मित्रांनो एकदम भारी. आता ही एक आयडिया दाखवतो मित्रांनो मी आपल्याला कशी कशा पद्धतीनं तारला टोचून या वालाच्या शेंगा बुजवतात ती शिजूनही जमतात, याची आमटी भारी होते. पण आता लाकडा गोळा करायला चालू ना मित्रांनो. चला म्हणला मित्रांनो एक नवीन व्हिडिओ म्हणून दाखवतो मित्रांनो. तर चला आता ह्या शेंगा खुडून घेऊ आपण. आता वाल आहेत ना मित्रांनो, वाल आहे पाल पार म्हणजे गुलगा आहे ते बा, त्याचा पाल आहे ना पार खरून गेला आहे, त्याला पालासुद्धा नाही राहिला. पण मग आता आहे तसा आता याच्यात काही बियाला बियाला घेऊ खुडून आपण वाळेल शेंगा आहेत बियाला आणि काही बोलल्या शेंगा आमटी पण आमटीला आपण घेऊ खुडून मग याच्यातून. तर मित्रांनो तर चला आता आहे ना म्हणजे चला आता आहे ना चालू आहे शेंगा खुडायचं काम रामदास आहे मी चालू आहे त्या लाकडा गोळा करा म्हणजे बारीक बारीक काड्यात ना त्या गोळा करणार आहेत आम्ही दोन्हीला. दोन्ही शेकोटी म्हणजे आता गावाकडं गाठायला आहे ना मित्रांनो, मग त्याच्यामुळं ती शेकोटी पेटवायला लागत आहे सकाळ संध्याकाळ. आणि शेकोटीची उब ही एकदम भारी आहे मित्रांनो. आणि कसं आहे आपला टाईमपास होत आहे ना. चला आता या शेंगा बरं किती सापडल्यात आपण ह्या शेकोटीमध्ये आपण थोड्याशा बुजून आहेत. आताच मी दाखवणार आहे आपली बुजून मित्रांनो आर तारला टोचून. हे बा एवढ्या सापडल्यात म्हणजे एवढ्या सध्यापुरतं आपल्याला बाजाल्या. नंतर मग आपल्याला बाकीच्या आता आपण आमटीला ज्ञानच करून ह्या एवढ्या शेंगा सापडल्यात वालाच्या आपल्याला गोडवालाच्या शेंगा त्या असाच पावटा राहतो मित्रांनो. तर चला आता आहे ना जाऊ आपण तिकडं खाली आपल्याला लाकडा गोळा करायच्या ती. तर चला दोस्तो नाही पा तामटाची जाळी कॅरेटे हा घेतलाय आपण, याच्यामध्ये काड्या कुड्या गोळा करायच्यात बारीक बारीक, भारा नाही बांधता येत मित्रांनो, चराटांच्या आखूड राहतात ना, मग याच्यामध्ये गोळा करून आणणार आहेत आपण शेकोटीसाठी. लय थंडी राहते गावाकडं. आधी ते आणि त्याच्या आई गेले तिकडं खाली, आपण चालू आहे आता तिकडं. चला इकडं रानामध्ये आपल्याला काड्या गोळा करायचा आला चालू आहे आपण मित्रांनो. हे पहा दोस्तांनो आदित्य आणि त्याची आई पुढे गेले तिकडं लाकडा गोळा करायचा आपल्याला बारीक बारीक काड्या. आणि पाठीमागं आता मी चालू आहे. चला आता इकडं काड्या गोळा करू आपण बारीक बारीक जुनीला.
तर दोस्तो ना, हा पहा, हा आमच्या शेजारच्या जापावाला एक छोटा मित्र आहे, तो मोटरसायकलचा टायर म्हणजे ती गाडी गाडी खेळत आला इथं. आणि आता इकडं हा कॅरेट आपण ठेवला आहे ना, अशा बारीक बारीक काड्या गोळा करतो. ह्या पहा, मी दाखवणार आहे आपल्याला पहा कशा आपल्याला जुनीसाठी शेकोटीसाठी. आणि आपल्याला ना नंतर मित्रांनो वालाच्या शेंगा बुजायच्या, ती आर तारला टोचून वालाच्या शेंगा बुजायच्यात. तर व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, पाहत राहा. तर हे पहा दोस्तांनो, या संध्याकाळचं वातावरण आहे मस्त. आणि या वातावरणामध्ये आता आपण बारीक बारीक काड्या गोळा करायला आलो इथं. आता इथं रामदास आहे काड्या गोळा करतो. आता केवढल्या काड्या आहेत ना त्या मी आपल्याला दाखवतो. ह्या पहा मित्रांनो, एकदम बारीक बारीक आहेत, वाळेल काड्या व्यर्थ पडेल राहतात ना, मग त्या आपण गोळा करतो. ह्या पहा, म्हणजे आता काड्या कुठून शेकोटी ना मित्रांनो मस्त होते आपल्या गावाकडं. आता या थंडीचं वा वातावरण आहे, मग थंडीच्या दिवसात शेकोटी पेटवायला लागते, त्यासाठी जळाने ह्या लागतच मित्रांनो ना. ह्या पहा, एवढ्याच बारीक बारीक काड्या गोळा करतोय, पण याची थंड आपली शेकोटी आहे ना मित्रांनो एकदम भारी होते. तर चला आता एवढा ह्या कॅरेटमध्ये आपण बारीक बारीक काड्या गोळा करून येऊ. आणि आता आपल्याला ना इथं लगेच आपल्याला आता वालाच्या शेंगा पुजायच्या आहार हो. या पहा, आपल्याला वालाच्या शेंगा भेटल्यात. तर आता आपण आहे ना ह्या तारला टोचून मस्तपैकी बुजणार आहे त्या. आता तारला काय एवढ्या मारणार नाही, पण बाकीच्या मग आहार हो टाकू. आता ह्या वालाच्या शेंगा आहेत, ह्या अशा तारला टोचून घ्यायच्या दोस्तांनो. हे पहा, अशी पूर्ण माळ करून घेऊ त्याची आणि मस्त अशी शेकोटी पेटून याला मस्तपैकी याच्यामध्ये आहारात ह्या आपण बुजणार आहे ते. ही एक आमची गावरान रेसिपी आहे मित्रांनो, साधी सोपी. आता हरभऱ्याचा उळेशी होते मित्रांनो, पण त्या हरभऱ्याचा आहे ना आता सध्या ह्या टायमाला लोकांनी हरभरच पेरलं नाही. आता कठाणच पहिले पहिल्यासारखे येत नाही मित्रांनो. ते पण असं तारला आपण मस्तपैकी टोचून आता चालाय, ताज्या टोचून लागतात ना पटक्यान, तारला पटक्यान टोचून घेऊ एकदम मित्रांनो. आपल्याला ना आपल्याला टाईम होत चालाय, कारण हा व्हिडिओ आपण संध्याकाळी बनवलो आहे, पण आपल्यासाठी हा मी सकाळ टाकीतोय. एकदम असा म्हणजे अंधार पडत आला आहे पहा, त्याच्यामुळं कार्यक्रम आहे ना आपला हा जरा घाईघाईच घेऊ आपण. हे पाय अशा तारा टोचायच्या मित्रांनो, हे पहा, हे पहा ह्या अशा तारा टोचून घ्यायच्या, अशी माळच्या माळ व्हायची. तर मित्रांनो आहे का नाही गंमत आमच्या गावाकडं कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ आम्हाला बनवतो येतो असा, कारण गावाकडंच कॉन्टॅक्ट मस्त भेटतं मित्रांनो. शेंगा क्या तर आता आहे ना मित्रांनो बराच टाईम होत आला आहे. बाकीच्या शेंगा आहेत ना आपण आहार ते टाकू शकतो आहे, पण आता आहार टाकायला आपल्याला एवढा टाईम नाही आहे, आपण तारलाच टोचून घेणार आहेत. पुन्हा एखाद दिवशी ना कधीतरी मी आपल्याला शिजवून दाखील, पण आता आहे ना मित्रांनो वालच नाही राहिला, वालच फार संपला आहे.
आता वाल आली, पाला नाही राहिला, कारण हे कोरडवाहू जमीन आहे आपली, याच्यात काही म्हणजे जास्त असा पाणी नाही आपल्या ह्या थंडीवर आणि पावसाच्या पाण्यावर येत आहे मित्रांनो. तर चला आता आहे ना बाकीच्या शेंगा आपल्या राहिल्या तेवढ्या आपण आहारात टाकू, आहारात टाकून बाकीच्या आहारात टाकू मित्रांनो, कारण आता आपल्याला आपल्याजवळ टाईम लई थोडे, मग आता काही जळायला बसल्या एखाद्या वेळेस. पण कसं आहे मित्रांनो, आता दिवसभर शेळ्या सांभाळायच्या आणि तिच्या मागं हा कोणत्यानं आपल्याला द्यावा लागतो मला. काल आपण प्रजासत्ताक दिनाचा व्हिडिओ बनवला होता आणि आता व्हिडिओ थोडं उशीर येतात ना, तर चला मित्रांनो आता आहे ना थोडी हे आपण शेकोटी पेटून घेऊ आता. तरी आता त्या दाद्या आहे मित्रांनो, दाद्याला शेंगा खायच्या त्याच्यामुळे तो आला आहे. या आरावरच्या शेंगा एकदम चवला बाहेर लागत आहेत. तर ही माचीस आणले मित्रांनो, आता देव ही शेकोटी पेटून, म्हणजे शेकोटी नाही मित्रांनो आपली ह्या शेंगा बुजायच्या, पण अशी शेकोटी राहते ना. आता असा शेकोटीचा कोणत्यानं आपल्याला मी दाखवतोय. तर मित्रांनो कसं वाटलं आमचं गावरान व्हिडिओ आम्हाला ना चांगले चांगले कमेंट ना कळीत चला मित्रांनो. तर चला आता आहे ना हे पहा आता जाळ झालं आहे मस्तपैकी, हे आर मस्त आता बुजून घेऊ आपण. हे पहा असे तार आणि हे आर मस्त बुजायचे, हे पहा अशा एकदम खास बुजत्यात. आणि बाकी शेंगा आपण आहारात टाकल्या ती आता त्या जळतात का काय होतात माहीत नाही, पण ह्या तारवरच्या कशा राहतात मित्रांनो, ह्या जळते नाही आपल्याला, ह्या एकदम मनाव अशा बुजता येतात ती. मस्तपैकी आपला जाळ झाला आहे, दूर लागत आहे मित्रांनो, डोळ्याला जाम दूर लागत आहे. वातावरण पहा मित्रांनो पूर्ण आता म्हणजे संध्याकाळ होत आली. आता मस्तपैकी आपली शेंगांचा दूर लागत आहे मित्रांनो डोळ्याला. ह्या शिजून लय भारी लागतात मित्रांनो, मीठ टाकून शिजवायच्या. ते आम्ही लहानपणी लय खायचो, पण आता आहे ना मित्रांनो जास्त शेंगाच होती नाही ती. आणि आमचं अनेक मित्र म्हणतात हे असं तुमचं व्हिडिओ पहिले आम्हाला लहानपणची आठवण येते. तर मित्रांनो खरंच हे गावरान संस्कृती आम्ही जपितोय. अनेक गावरान व्हिडिओ मी दाखवणार आहे आपल्याला, चांगलं चांगलं मस्त व्हिडिओ गावचं. आलो म्हणा होय, हाक मागून सांगू ना म्हणा आलो. तर मित्रांनो त्या दाद्याला त्याची माणसं बोलतात तो गेलाय तिकडं, तो पुन्हा येणार आहे. तो बघ तर चला हे पहा मस्त आपल्या शेंगा बुजत आहेत. हे पहा मित्रांनो, हे पहा तिकडे दाखव. हे पहा मित्रांनो, ह्या शेंगा आपल्या मस्त बुजत आहेत. आर हे पहा अशा पद्धतीनं आता आपण खाण्याचे आनंद लुटणार आहेत. हे एक नमुना म्हणून आपल्याला बुजून दाखवले मित्रांनो मी. हे अशीच कृती राहते, जास्त मोठी तार असते ना आणि जास्त तार असते ना मग आपण जास्त बुजले असते, पण भानगड अशी झाली मित्रांनो का वेळ कमी आहे आपल्याकडं, वेळ थोडा कमी आहे मित्रांनो आपल्याकडं, टाईम झाला आहे ना. चटके बसतात मित्रांनो, हाताला चटके बसतात. तर आपल्या शेंगा जवळजवळ पूर्णच बुजत आले ती, एकदम मस्त बुजल्या ती. त्या पहा मित्रांनो मस्त शेंगा आपल्या पूर्ण काळ्या काळ्या होत आल्यात, एकदम भुजल्या ती. आता आपण खाण्याचा आनंद लुटणार आहेत. दाद्या खायचे ना, हो कशा लागत आता या आहारातल्या शेंगा मित्रांनो, या जळायच्या बेतात आहेत, काही काही कच्च्याच राहिल्या ती. आहारातल्या पण पूर्ण बुजल्यात, बुजल्या असतील तर मित्रांनो बुजल्यात का नाही आपण पाहूया टेस्ट करून. बरं दादा बुजले काय ते दाणा दाणा खाऊ पे चांगला आहे. तर मित्रांनो आता शिजल्या मस्त, मस्त उकडल्या ते आहार तार आपण बुजेल्या आहेत. तर आता मित्रांनो आपण थोड्या काढून घेऊ आणि पाहू बरं खाऊन कशा लागतात. तर मी टेस्ट पाहतो मित्रांनो, दाद्याकडे ती दाद्या म्हणतो मस्त झाली, पण <clears throat> मी सुद्धा स्वतः टेस्ट पाहतो. एकदम टेस्ट मित्रांनो एकदम मस्त बुजल्यात. की काढून द्या आहारातलं की काढून, तर आहारातल्या जळतात ना मित्रांनो, त्या दाद्या काढत होतो बा, काही काही जळाल्या तर आहारातल्या. तो ना काही खरा हां मित्रांनो, त्याला दाद्याच म्हणतात त्याची बाय बाबा, मग मी दाद्याच म्हणतो, त्याचा खरा नाव हर्षद आहे. चला घेऊ काढून, आपल्याला टाईम झाला आहे, पाहू खाऊन आता. बरं आहारावरती दाखव कसे गोडवाल्याच्या शेंगा आम्ही आहार भिजल्यात मित्रांनो. वा वा मस्त. हे पण पुन्हा दाखवतो मित्रांनो आपल्याला.
हे बा मस्त दाणे बुजले, हे बा एकदम उकालत एकदम खास. एक दिवस मी आहे ना मित्रांनो हा हो शेणामध्ये अंडी बुजून दाखवील, तो व्हिडिओ दाखवणार आहे. तर त्या व्हिडिओला दादा तू येशील ना? शेंगा मस्त लागतात ना? पहा दादाला पण आवडलं मित्रांनो शेंगा, हर्षदला. आता रामदास आई खाते, कारण मीच का सुटले तिला ती व्हिडिओज बनवते. तर आता रामदास आई खाईल. तर मित्रांनो आता आदित्य आहे आणि त्या दोघा मायल्या का त्या पा, आणि आता तिला पण दिल्यात, कशा लागतात बरं पाहू, ती पण खाते मित्रांनो. तर आपण कधी पाहिले का नाही मित्रांनो हे अशा आयडिया मला माहीत नाही. मस्त लागतात. तर मग ती पण म्हणते मस्त लागतात. चला मित्रांनो खाण्याचा आनंद आता आपण लुटणार आहे ती. तर मित्रांनो आता बराच टाईम झाला आहे. आता दाद्या खातोय, मी खातोय. मस्त ह्या आहार इजून टाकू. याच्यानंतर ना हा आहार आपण इजून टाकू मित्रांनो. हा कवर नाही ठेवायचा, कसा रात्रीची कुठं इकडं गवत काडी आहे, कुठं लागलं तर नागानं त्रास होऊ शकतोय ना. मग हा आपण पूर्ण इजून टाकणार आहे ते. आता आपला काम झाला आहे, आता पूर्ण इजून खायचा आनंद लुटणार आहेत मित्रांनो आपण. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा व्हिडिओ मित्रांनो. आपण शेकोटीसाठी लाकडा गोळा करायला आलो होतो. इकडं तार ताराला टोचून आहारामध्ये आपण गोडवालाच्या शेंगा बुजल्या, मस्त रुचकर लागत आहेत. हर्षद आहे, आदित्य इकडं, त्याची आई आहे. तर आम्ही एवढी माणसं आहे ती. तर चला मित्रांनो कसा वाटला आपला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा, लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला मित्रांनो, गावरान व्हिडिओ आहेत. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.